नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या सेजल अभिजित या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहेच, सध्या मी कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये महादेव साकारतोय. शूटिंगनिमित्त मी कोल्हापूरला असल्यामुळे आज आपण तीर्थदर्शन या सेगमेंटच्या तिसऱ्या भागाकडे वळणार आहोत आणि आज आपण जाणार आहोत रंकाळा तलाव आणि त्या परिसरातील देवदर्शनासाठी. चला तर मग. ही आहे कोल्हापूरची रंकाळा चौपाटी. पूर्वी येथे एक मोठी दगडांची खण होती. हा आहे सुंदर विशाल रंकाळा तलाव. रंकाळा तलाव शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र सुमारे दोनशे दोन हेक्टर असून खोली जवळजवळ अकरा मीटर आहे. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंडरादित्य याने जी तीनशे साठ जैन मंदिरे बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला. त्यानंतर आठव्या किंवा नवव्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. इसवी सन आठशे ते नऊशेच्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव तयार झाला. तो आहे कोल्हापूरचा मानबिंदू असलेला रंकाळा तलाव. हा आहे संध्यामठ. ह्याची बांधणी हेमाडपंथी पद्धतीची असल्याचं म्हटलं जातं. या तलावाजवळच रंकभैरव या श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे. त्यांच्या नावावरूनच या तलावास रंकाळा हे नाव पडले. शाहू महाराजांनी या तलावाचे रूपच बदलले. विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती व सूर्यास्त पाहण्यास लोकांची इथे गर्दी असते. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असा केला जातो. हे आहे रंकाळा येथील प्रचलित असं महादेवांचं मंदिर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा आहे रंकाळ्याजवळ असलेला श्री चौपाटीचा गणपती.
रंकाळा तलावाच्या पश्चिम काठावर कोल्हापूर संस्थानच्या राजकन्या श्रीमंत शालिनी राजे यांच्या प्रित्यर्थ इसवी सन एकोणीसशे एकतीस ते चौतीस या दरम्यान आठ लक्ष रुपये खर्च करून शालिनी महालाची बांधणी करण्यात आली. या राजवाड्याची भव्य वास्तू मध्यमयुगीन पद्धतीची आहे. भव्यता, देखणेपण व वास्तुशिल्पातील एक अभ्यासनीय नमुना म्हणून शालिनी पॅलेसची ख्याती आहे. काही काळ या ठिकाणी हॉटेल सुरू झाले. त्यानंतर अनेक चित्रपटांचे चित्रीकरण येथे झाले. सध्या ही वास्तू रंकाळा ही कोल्हापूरच्या प्राचीन सहा वसाहतींपैकी एक आहे. कोल्हापुराशी संबंध नसलेले रंकाळा हे त्यावेळी एक स्वतंत्र खेडे होते. ह्या भागाला पूर्वी नवा बुधवार असे नाव होते. शहराची वाढ होत गेली तेव्हा रंकाळा भागही कोल्हापुरात समाविष्ट झाला. हे आहे गणपती, महादेव आणि हनुमानाचे मंदिर. हल्ली या तळ्याला उत्तरेकडे असलेल्या दोन ओढ्यातून पाण्याचा पुरवठा होतो. अठराशे त्र्याऐंशी पासून रंकाळा तलावाच्या पाणीपुरवठ्यात बरीच सुधारणा झाली. शहराच्या दिशेने जो जुना बंधारा होता त्यापेक्षाही अधिक मजबूत बंधारा नव्याने बांधण्यात आला. हा बंधारा अजूनही चांगल्या स्थितीत आहे. रस्त्यावरील हा खेळ पाहताना आपसुकच डोळ्यात पाणी आणि ओठांवर शब्द उमटले. कशासाठी? तर पोटासाठी. आणि काही क्षणांसाठी ती ताई सिलाउटमध्ये देवी असल्याचा भास झाला. तुम्हाला सुद्धा भास झाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.